जयसिंगपूर शहरामध्ये 22 ऑक्टोबर रोजी भर दिवाळीच्या दिवशी सुनील पात्रवट नामक तरुणाचा धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आल्याची घटना ताजी असताना आज उदगाव तालुका शिरोळ येथे उदगाव हद्दीतील अंकली टोल नाक्याजवळ असलेल्या उदगाव गावच्या पाणी पुरवठा जॅकवेल शेजारी या ठिकाणी एका तरुणाच्या डोक्यात दगड घालून गंभीररित्या जखमी करण्यात आल्याची घटना घडली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, घटनास्थळी रक्ताचा सडा पडलेला आहे. या ठिकाणी दगड आहे. या ठिकाणी मित्रांनी जेवण बनवण्याचे तसेच पार्टी करण्याचे या ठिकाणी आयोजन केले होते असे दिसते. या ठिकाणी चूल व मांडलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय, टोमॅटो, तेल वगैरे पडलेले आहे. हेच ते जॅकवेल जे उदगावला पाणी पुरवठा करते आणि या ठिकाणी शेती आहे. या ठिकाणी घटनास्थळी पोलीस देखील आहेत. लखन बागडी असे गंभीररित्या जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे. लखन बागडी हा नानी रोडवरील जयसिंगनगर भागात राहतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हा रक्ताचा सडा जो पडलेला आहे आणि तसेच दगड आहे आणि हे चप्पल. जयसिंगपूर शहरामध्ये दररोज गुन्हेगारी वृत्त वाढत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, देशी दारू देखील या ठिकाणी सेवन करण्यात आलेला आहे. हे तुम्ही पाहू शकता, देशी दारूची बोटल या ठिकाणी पडलेली आहे. सुमारे 7 ते 8 जण या ठिकाणी पार्टी करत होते असा अंदाज, प्राथमिक अंदाज मिळालेला आहे. जखमी लखन बागडीला तात्काळ सांगली सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आले असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. मात्र नातेवाईक पोहोचताच त्याला इतरत्र अन्य खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचाराकरता दाखल करण्यात आले आहे. या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त लागलेला आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी ठसे तज्ज्ञाला पाचारण करण्यात येणार आहे. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच पोलीस निरीक्षक यासह गुन्हेशोध पथक दाखल होत आहेत. हे जे चूल आहे या ठिकाणी जेवण बनवण्याचे काम सुरू होते. असे काय झाले या ठिकाणी अद्याप माहिती मिळाली नाही. किरकोळ वादातून डोक्यात दगड घालण्यात आला असला आहे असा अंदाज, प्राथमिक अंदाज या ठिकाणी वर्तवला जात आहे. जखमी लखन बागडीला त्याच्या नातेवाईकांनी तात्काळ खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचाराकरता दाखल करण्यात आले आहे. त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचे वर्तवले जात आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे दगड आहे तसेच रक्ताचा सडा या ठिकाणी पडला आहे. या दगडाने त्याच्या डोक्यात घाव घालण्यात आलेला आहे. नेमके दगड या डोक्यात का घालण्यात आला याबाबत अद्याप माहिती मिळू शकली नाही. या लखन बागडीसोबत कोण कोण होते याचाही अद्याप माहिती मिळू शकली नाही. जयसिंगपूर पोलीस पथक तसेच गुन्हेशोध पथक पुढील तपास करीत आहे. या ठिकाणी पाहू शकता, कृष्णा नदीच्या पात्रालगत असलेल्या उदगाव गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या जॅकवेलच्या खाली या ठिकाणी जेवण बनवण्याचे काम सुरू होते. हे जे ब्रिटिशकालीन पूल आहे या ठिकाणी अगदी या उसाच्या कडेला या ठिकाणी जॅकवेल आहे. या ठिकाणी सुरुवातीला जेवण करण्यात आले. जेवण बनवून काही वेळ या ठिकाणी मित्रमंडळींनी जेवण खाल्ले देखील आहे. या ठिकाणी पाहू शकता, पत्रोळ्या पडलेल्या आहेत उसामध्ये. या ठिकाणी कांदा, कांद्याची पात, कोथिंबीर, दगड, हे लाकड, चूल वगैरे या ठिकाणी पडलेली आहे.
पुढील तपास जयसिंगपूर पोलीस करीत आहेत.